जायका नदी सुधार प्रकल्पाच्या अंतर्गत सुरू असलेल्या कामादरम्यान मोठी दुर्घटना घडली असून या घटनेत मातीचा ढिगारा अंगावर पडल्यानं एकाचा जागीच मृत्यू झालाय. माती ढासळताना प्रसंगावधान राखत इतरांनी उड्या मारल्यानं त्यांचा जीव वाचला. घटनेनंतर प्रत्यक्षदर्शींनी आणि माध्यम प्रतिनिधींनी संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. मात्र या सर्व घटनेबाबत प्रशासनाकडून वारंवार गोंधळात टाकणारी माहिती दिली गेल्यानं अधिकाऱ्यांच्या भूमिकेवर शंका घेतली जाते.
नमस्कार, आज आपण अ, नांदेड सिटी भागात आहोत. या ठिकाणी एक दुर्दैवी घटना घडली आहे. संध्याकाळी सहाच्या सुमारास अ, येथे एक अ, नदी सुधार प्रकल्प जो जायका प्रकल्प आहे, अ, त्याच्या अंतर्गत इथे ड्रेनेजचं काम चालू होतं. ते काम चालू असताना अ, काही कामगार अ, काम करत होते. त्यावेळेस अचानक मातीचा ढिगारा त्यांच्या अंगावर कोसळला. त्यामध्ये अ, ज्या अधिकाऱ्यांनी माहिती दिल्यानुसार अ, पाच जणं त्यात अडकले होते. त्यापैकी दोन जणांनी तिथून पळ काढला व आपला जीव वाचवला. त्यानंतर राहिलेले जे तिघापैकी दोन जणं यांना सुखरूप बाहेर काढण्यात आले, त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं आहे आणि एकाचा आता मृत्यू मृतदेह बाहेर काढण्यात आला. या सर्व प्रकरणात पाहायला गेलं तर आम्ही अधिकाऱ्यांची चौ अधिकाऱ्यांना विचारणा केली असा नेमका काय प्रकार आहे. वारंवार आकडे बदलत गेले. पहिले चार सांगितले, मग सहा सांगितले, मग आठ सांगितले. नेमकं इथं चालले काय? अधिकारी कोणत्याही प्रकारचं बोलायला तयार नाही आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यंत्रणा लावली आहे, जसं की अ, पुणे पुणे अग्निशामक दल तसेच पी डी आर एफ हे सुद्धा या ठिकाणी अ, या त्यांचे जवानसुद्धा या ठिकाणी तैनात होते. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम करत अ, त- तो मृतदेह बाहेर काढला आहे आणि हे ऑपरेशन संपवण्यात आलं आहे. पण यामागे सर्वात महत्त्वाची गोष्ट की ह्या अधिकाऱ्यांकडनं काय लपवलं जात आहे, कोणतीही माहिती दिली जात नाही. अधिकारी फोन उचलत नाही आहेत, फोन तर उचलतच नाही आहेत, पण जेव्हा समोर भेटतात किंवा आपण त्यांच्या कोणत्याही अ, कर्मचाऱ्याकडे विचारणा केली असता अधिकारी म्हणतात, ते कर्मचारी म्हणतात की अ, साहेब वरती आहेत, साहेब खाली आहेत. नेमकं चाललंय तरी काय बनवाबनवी चालली आहे, नेमकं यात काय दडलंय, काय लपवण्याचा प्रयत्न चालला आहे, हे बघण्यासारखं राहील. न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.